नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आजचा आपला टॉपिक असणार आहे जुनी गाडी घ्यावी की नवीन गाडी घ्यावी. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला तुम्हाला हे जाणून करून घ्यायचं आहे की तुम्हाला खरंच गाडीची गरज आहे का? कारण आत्ता सध्याच्या काळात आपल्या आपल्या प्रत्येकाच्या घरी एक तरी टू व्हीलर असतेच. मग आपल्याला फोर व्हीलरची गरज का भासते? पब्लिक ट्रान्सपोर्ट पण खूप आहे, उबेर आहे, रिक्षा आहे, then आपले बसेस आहेत, तरीसुद्धा आपल्याला कारची गरज खरंच आहे का? तर मी म्हणेन की प्रत्येकाच्या घरी मित्रांनो कार असलीच पाहिजे, कारण आपल्याला कधीही इमर्जन्सी पडू शकते, तेव्हा आपल्याला घरच्यांना काही दवाखान्यात वगैरे न्यायचं असेल किंवा काही घरचे सामान वगैरे आणायचं असेल, कधी कधी आपल्याला खूप फिरायला जाण्याची अचानक इच्छा होते, तेव्हा उबेर ओलापेक्षा आपल्याला नेहमी आपली कार असलेलीच जास्त परवडते. जेव्हा फोर व्हीलर घ्यायचा आपण विचार करतच असतो तेव्हा आपल्याला खूप जणांचे वेगवेगळे सल्ले येत असतात की को कोणी म्हणतं की नवीनच घे, कोणी म्हणतं की सेकंड हँड घे, पहिला हात साफ करून घे, स्क्रॅचेस वगैरे लागले तर काही टेन्शन नाही येत. तर कोणी तर म्हणतं की सेकंड हँड घेण्यापेक्षा अजून थोडे त्यात पैसे घाल ना, नवीनच घे. तर जर तुमचंसुद्धा असंच कन्फ्युजन असेल तर ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुमचं हे कन्फ्युजन नक्कीच दूर झालेलं असेल. तर आपण आता पाहू की नवीन कार घेण्याचे काय फायदे आहेत. तर सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे तुम्ही या कारचे फर्स्ट ओनर असता आणि ही कार आत्ताच शोरूममधून एकदम करकरीत काढलेली असते, त्यामुळे या कारचे सर्व पार्ट्स एकदम फिट कंडिशनमध्ये असतात. त्यामुळे कधी गाडी चालवताना तुम्हाला कुठलाही आवाज वगैरे काही येण्याचा प्रॉब्लेम नाही जाणवणार. इन केस जर काय असा तुम्हाला कुठल्या पार्ट्सबद्दल काही डाऊट आलाच तर आजकाल प्रत्येक कारवर तीन ते पाच वर्षाची वॉरंटी नक्कीच मिळते. ही काही कंपन्यांनुसार वेगवेगळी बदलती जाते, पण अराउंड सगळ्याच कारमध्ये आजकाल तीन ते पाच वर्षाची स्टँडर्ड वॉरंटी मिळतेच. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा फायदा म्हणजे तुम्ही ही कार त्या कारची लाईफ पूर्णपणे वापरू शकता. म्हणजे सध्याच्या लॉनुसार पंधरा वर्ष आहे, प्लस तुम्ही ती पाच वर्ष अजून एक्सटेंड करू शकता, म्हणजे ती कारची पूर्ण लाईफ तुम्ही ती कार यूज करू शकता. किंवा जर इन केस तुम्हाला ती कार थोड्या वर्षांनी, चार पाच वर्षांनी विकावीशी जरी वाटत असेल तर तुम्हीच फर्स्ट ओनर असल्यामुळे तुम्हाला त्या कारची रिसेल व्हॅल्यू नक्कीच चांगली मिळेल. डिपेंडिंग ऑन the brand प्रत्येक ब्रँडची रिसेल व्हॅल्यू वेगळी असते, पण यूज कारच्या कम्पॅरिझनमध्ये तुम्हाला नवीन कारची रिसेल व्हॅल्यू नक्कीच चांगली मिळेल. याच्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बेटर फायनान्सिंग ऑप्शन. जेव्हा तुम्ही नवीन कार घेता तेव्हा तुम्हाला लोनचे ऑप्शन्स भरपूर असतात आणि as compare to old car नवीन कारचे लोन इंटरेस्ट खूप कमी रेटमध्ये तुम्हाला मिळतात, जेणेकरून तुमचा ई एम आयवरचा लोडसुद्धा त्या प्रमाणात कमीच असतो.
याच्या व्यतिरिक्त तुम्हाला नवीन कार घेताना full choice of colour, full choice of variants, वेगवेगळे प्रत्येक गाडीचे खूप आता खूपच जास्त व्हॅरियंट असतात. मला वाटतंय नऊ ते दहा व्हॅरियंट्स असतात. त्याप्रमाणे तुमच्या गरजेनुसार तुम्ही व्हॅरियंट्स आणि कलर्स चूज करू शकता. त्याचप्रमाणे आपण जेव्हा नवीन गाडी घेतलेली असते तेव्हा आपल्याला इंजिनची परफॉर्मन्स, then fuel efficiency ह्या गोष्टी खूप चांगल्या प्रकारे मिळतात. कारण जसजशी आपली गाडी जुनी होत जाते तसतसे आपले फ्युल इफिशियन्सी, इंजिनची पॉवर ही कमी कमी होत जाते. अँड लास्टली नवीन गाडी घेण्याचं जे फिलिंग आहे, जे आपलं फा फॅमिलीमध्ये म्हणा किंवा आजूबाजूच्या लोकांमध्ये, मित्रमंडळींमध्ये जे कौतुक होतं, ते ते फिलिंग जे आहे मित्रांनो, ते नवीन गाडी घेण्यात खूपच वेगळं असं फील होतं आपल्याला. कारण गाडी ही एक अशी ॲस्पिरेशनल गोष्ट झाली जी जी घेण्यासाठी आपण खूप वर्षे खूप स्वप्न बघितलेले असतात नवीन गाडीची, खूप आपण त्याच्यासाठी खूप कष्ट करून पैसे जमवलेले असतात. जेव्हा आपण ती शोरूममधून नवीन नवीन गाडी घेत असतो तेव्हा ती फिलिंग जी आहे मित्रांनो, ती ती एक कळलं ना तुम्हाला. <laughs> तर आता आपण पाहू की सेकंड हँड किंवा यूज कार घेण्याचे काय फायदे आहेत. तर पहिला आणि खूप महत्त्वाचा फायदा म्हणजे व्हॅल्यू फॉर मनी. जेव्हा तुम्ही सेकंड हँड कार घेत असता तेव्हा तुम्हाला त्या कारच्या कमी किमतीमध्ये खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आपण एक्सपिरियन्स करू शकता. फॉर एक्झाम्पल घ्यायचं झालं तर एक स्विफ्ट डिझायरची सध्याची नवीन कार शोरूमची किंमत अराउंड नऊ ते दहा लाख रुपये असेल, पण तीच कार तुम्हाला दोन तीन वर्ष जुनी जरी मिळाली तरी त्या कारची किंमत चाळीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत कमी झालेली असते. याचबरोबर तुम्हाला सेकंड हँड कारमध्ये त्याच किमतीमध्ये तुम्हाला टॉप व्हेरियंट सुद्धा मिळू शकतो, जे की न्यू शोरूम कारमध्ये हे अवेलेबल होत नाही. शोरूम कार घ्यायची म्हण म्हटला तर तुम्हाला प्रत्येक व्हेरियंटसाठी एक दोन एक दोन लाख रुपये वाढवत जावे लागतात, पण ओल्ड कारमध्ये तसं नाहीये. ओल्ड कारच्या किमती ह्या व्हेरियंटवर डिपेंडंट नसतात, तर त्या कारचं एक्झॅक्ट मॉडेल आणि त्या कारचं मॅन्युफॅक्चरिंग इयर याच्यावर मेनली डिपेंडंट असतात. म्हणजेच तुम्हाला एखादी ओल्ड कार त्याचं बेस बेस मॉडेल सुद्धा त्याच किमतीमध्ये मिळू शकतं आणि त्याचं टॉप मॉडेल सुद्धा तुम्हाला त्याच किमतीमध्ये मिळू शकतं. त्यानंतर पुढचा फायदा म्हणजे कार अँझायटी. जेव्हा तुम्ही सेकंड हँड कार घेता, भले ती कितीही चांगल्या प्रकारे मेंटेन केलेली असू दे, एक हाती वापर झालेला असू दे, त्याच्यावर थोडेफार स्क्रॅचेस, डेंट्स वगैरे हे असणार म्हणजे असणारच. तर जेव्हा तुम्ही सेकंड हँड कार चालवता तेव्हा तुम्हाला आपल्यामुळे कारचं काही नुकसान होणार नाही ना, तू कुठे इकडे तिकडे स्क्रॅचेस येणार नाहीत ना, कुठे डेंट पडणार नाही ना, हे कार चालवताना ही अँझायटी, ही जी भीती असते ही नवीन कारच्या कम्पॅरिझनमध्ये खूपच कमी असते आपण जेव्हा जुनी कार घेतो तेव्हा.
तुमचा जो ओव्हरऑल कॉन्फिडन्स असतो कार चालवताना, जो फोकस असतो तो तुमचा पूर्णपणे कार चालवण्याकडे असतो, ना की आपल्यामुळे कारचं काही नुकसान होईल का ह्याच्यावर जास्त फोकस तुमचा नसतो. त्यानंतर आपण बघू की सेकंड हँड कार घेताना तुम्हाला नक्की कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे किंवा कोणकोणत्या गोष्टी चेक करून घेतल्या पाहिजेत. तर पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुम्ही त्या कारची एक्सटेन्सिव्ह टेस्ट ड्राईव्ह करा, कारण नवीन कारमध्ये तुम्हाला एक दोन किलोमीटर चालवल्यानंतर त्या कारचा एक अंदाज आलेला असतो. पण आपण जेव्हा सेकंड हँड कार घेतो तेव्हा आपल्याला पूर्णपणे फीचर्स त्या कारचे माहीत असले तरी ते सध्या कोणत्या कंडिशनमध्ये आहेत हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे जेव्हा आपण एक्सटेन्सिव्ह टेस्ट ड्राईव्ह घेतो, म्हणजे माझं तर असं म्हणणं आहे की एक दहा बारा किलोमीटर तुम्ही कुठेतरी दूर ती कार चालवा. त्या पूर्ण जेव्हा तुम्ही ड्राईव्ह करत असता तेव्हा प्रत्येक कारचं फीचर हे वापरण्याचा शक्यतो प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की सध्या त्या कारची काय कंडिशन आहे, कोणतं फीचर वर्क करतंय, कोणतं फीचर वर्क करत नाहीये. त्यानुसार तुम्हाला निगोशिएट पण जास्त व्यवस्थित करता येईल. आणि शक्यतो तुम्ही तुम्हाला मित्रांनो अशी कार बघायची आहे जी तुमच्या नेहमीच्या पाहण्यातली आहे, कोणत्या तरी नातेवाईकांची आहे किंवा मित्रमंडळींच्या यांच्यातली, म्हणजे जी तुमच्या नेहमीच्या पाहण्यातली आहे, ज्या कारबद्दल तुम्हाला माहीत आहे ती कशी वापरलेली आहे. तर अशा कार आपण जेव्हा घेतो त्या खूप कमी रिस्की असतात, त्याच्या परफॉर्मन्सबद्दल आपल्याला माहिती असतं, कारण ती आपल्या नेहमीतल्या पाहण्यातली असते. पण जर मित्रांनो तुम्हाला तुमच्या पाहण्यातली किंवा मित्रमंडळींची अशी कार मिळत नसेल तर तुम्ही आता जे जे मोठे ब्रँड्स आहेत त्यांचे एक सेपरेट पार्ट सुद्धा असतो, जो एक सेपरेट डीलरशिप सुद्धा असते, जे की फक्त यूज कार सेल्स करत असतात. फॉर एक्झाम्पल तुम्हाला ट्रू व्हॅल्यू माहीतच असेल, जी मारुती सुझुकीची डीलरशिप आहे जी यूज कार सेल्स करते. त्याचप्रमाणे कार्स ट्वेंटी फोर आहे, स्पिनी आहेत. तर हे जे डीलर्स आहेत हे कार घेताना मध्ये खूप एक्सटेन्सिव्ह इन्स्पेक्शन केलेलं असतं, जे काही छोट छोटे मोठे जे मॉडिफिकेशन गरजेचं असेल ते केलेलं असतं, काही पार्ट्स वगैरे त्यांच्या गरजेनुसार त्यांनी चेंज केलेले असतात, जे की कारची परफॉर्मन्स वाढवण्यासाठी खूप फायद्याचे असतात. त्याचप्रमाणे काही कार डीलर्स तुम्हाला सहा ते एक वर्ष, सहा महिने ते एक वर्षाची वॉरंटी सुद्धा देतात. सो जेव्हा तुम्ही एखादी कार सहा महिन्यांपर्यंत वापरता तेव्हा तुम्हाला एक पूर्ण आयडिया आलेली असते की काही काही गोष्टी खराब आहेत का, बदलण्याची गरज आहे का. तर ह्या ह्या वॉरंटीच्या काळामध्ये तुम्ही त्यांच्याकडून फ्री ऑफ कॉस्टमध्ये या गोष्टी बदलून घेऊ शकता.
त्यानंतरची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही यूज कार घेण्यासाठी विचार करत असता तेव्हा तुम्ही चेक करा की त्या कारची जी पूर्ण लाईफची सर्व्हिस हिस्ट्री अवेलेबल आहे की नाही त्या ओनरकडे. कारण काय होतं की आजकाल बऱ्याचशा कंपन्या तीन चार तीन ते पाच वर्षांची वॉरंटी देत असतात. सो खूप लोक असं करतात की सुरुवातीचे तीन ते पाच वर्ष फक्त त्या कंपनीच्या ओन सर्व्हिस सेंटरमध्येच सर्व्हिस करून घेतात, पण नंतर पाच वर्षाच्या नंतर ते एखादा आपला लोकल गॅरेज असेल किंवा त्यांच्या ओळखीचे मित्र मैत्र मित्रपरिवारातले कोणी ओळखीचे असतील त्यांच्याकडून ते सर्व्हिसिंग करून घेतात. सो अशा केसमध्ये त्या कारची जे सुरुवातीचे तीन ते पाच पाच वर्ष असतात तेवढीच आपल्याला सर्व्हिस रेकॉर्ड माहीत पडतो. त्याच्यानंतरचं बाहेर त्यांनी काय पार्ट्स चेंज केलेत, सर्व्हिसिंग कसे झाले, ऑइल चेंज व्यवस्थित झाले किंवा नाही, या गोष्टी आपण ट्रॅक नाही करू शकत. सो शक्यतो अशा कार प्रेफर करा की ज्यांची पूर्ण सर्व्हिस रेकॉर्ड अवेलेबल आहे. हा हा सर्व्हिस रेकॉर्ड तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या सर्व्हिस सेंटरमध्ये मिळून जाईल. तुम्हाला त्यासाठी एक तो कार नंबर त्यांना द्यावा लागतो, तो फ्री ऑफ कॉस्टमध्ये पूर्ण सर्व्हिस रेकॉर्ड तुम्हाला देऊ शकतात. व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकू शकता. मी काही एक्सपर्ट नाही आहे ह्या फील्डमधला, पण मला जेवढं पॉसिबल असेल तेवढं मी उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमधून जर तुम्हाला क्लॅरिटी आली असेल या टॉपिकबद्दल तर नक्कीच लाईक करा अँड Car Gappa चॅनलला आपल्या Subscribe करा, जेणेकरून पुढचा कंटेंट तुमचा मिस होणार नाही. धन्यवाद.